वंचित बहुजन युवा आघाडीची सांगली जिल्हा दक्षिण विभागासाठी जंबो कार्यकारिणी जाहीर झाली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या सूचनेवरून नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके सर आणि वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे, महासचिव राजू मुलाणी यांनी निवडीचे पत्र देऊन अभिनंदन केले. पक्षानं दिलेल्या पदाच्या माध्यमातून वंचित, शोषित आणि सर्वसामान्य घटकांसाठी तळागाळात जाऊन काम करावे असे आवाहन इंद्रजित दादा घाटे यांनी केले. वंचित बहुजन युवा आघाडीच्या नव्या कार्यकारिणीमध्ये सांगली जिल्हा दक्षिण जिल्हाध्यक्षपदी स्वप्नील खांडेकर, नवीन कुमार कांबळे जिल्हा महासचिव यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी निलेश पवार, याकूब बागवान, अजय चंदनशिवे, महेश कोळी यांची निवड करण्यात आली. तसेच मोहन झाडगे, गणेश मलमे, तुकाराम खोत, रमेश येरमाळे, अमर नाईक, विश्वजित सुतार, आकाश वाघमारे यांची संघटकपदी निवड करण्यात आली. आकिब मुजावर, अतिश कांबळे, डॉक्टर सचिन सकरे यांची प्रसिद्धी प्रमुख तर कृष्णदेव मासाळ, दीपक माळी, सचिन कांबळे, राजेंद्र कोरे, शुभम कांबळे, ॲडव्होकेट विशाल नडोळी यांची सचिवपदी निवड झाली. याशिवाय बाळासाहेब कोलप, राहुल कांबळे, संदीप कांबळे, चेतन कदम, अक्षय मासाळ, ॲडव्होकेट किशोर अजेटराव, ॲडव्होकेट योगेश नाजरे, अमित आवळे, प्रल्हाद कांबळे आणि मुकुंद खोत यांची सदस्यपदी निवड झाली. सर्व नूतन पदाधिकारी आणि सदस्यांना वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी निवडीचे पत्र देऊन सत्कार केला. यावेळी इंद्रजित दादा घाटे म्हणाले, जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे आपले संघटन मजबूत केले आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन राजकारणात आलेल्या नव्या कार्यकर्त्यांना पक्षाने जिल्हास्तरावर काम करण्याची संधी दिली आहे. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद दिसणार आहे. कार्यकर्त्यांनी पक्षाच्या माध्यमातून वंचित, शोषित तसेच सर्वसामान्य घटकांसाठी तळागाळापर्यंत जाऊन काम करावे. पक्षाची ध्येय धोरणे आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवावेत असे आवाहन केले.
सर्वांना सप्रेम नमस्कार. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार व आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीची सांगली जिल्ह्याची युवकांची कार्यकारिणी आज साहेबांनी डिक्लेअर केली आहे. तरी मी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे आपलं अभिनंदन करतो. वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्रात खरा विरोधी पक्ष म्हणून आज काम करत आहे व लोकांचे, गरिबांचे, आज जे रोजगारांचे जे प्रश्न उद्भवलेत त्याचा प्रामाणिकपणे आवाज उठवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करत आहे. मी युवकांना इथलं आवाहन करतो की आता इलेक्शन आहे, जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोहोचू, लोकांचे कामं करू. आज जिल्ह्यात अनेक रोजगाराचे प्रश्न आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत, लोकांच्या शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत नसतात, भ्रष्टाचार बोकाळला आहे. सगळ्या गोष्टीवर वंचित बहुजन युवक आघाडी ही प्रामाणिक काम करणार आहे. तसेच मी आज झालेल्या स्वप्नील खांडेकर म्हणून दक्षिणचे जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यांचे अभिनंदन करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही.
खणखणीत बोल जरा.
बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी एक पर्याय दिलेला आहे. युवकांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, बेरोजगारांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे. आणि या वंचित बहुजन आघाडीची युवक जिल्हाध्यक्षपदी आज माझी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय निलेशजी विश्वकर्मा साहेबांच्या आदेशाने व प्रदेश उपाध्यक्ष माननीय इंद्रजीत दादा घाटे यांच्या शिफारशीने आज या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. इंद्रजीत दादा घाटे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय जोमाने काम करू व दिलेल्या पदाला न्याय देऊ अशी असणारी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो, अशी ग्वाही देतो. जय भीम, जय भारत.
थांबा.